नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आता नवरात्रीला सुरुवात झालेली आहे बघा, देवी बसलेली आहे आणि घटस्थापना झाली आहे. तर सर्वांना तुम्हाला आपल्या 9 दिवसाच्या उपवास असतात कोणाचं, तर सर्वांना शुभेच्छा, कारण नवरात्र सुरू झाले आहे. आणि हो का, घरदार हे स्वच्छ सगळं धुवून काढले, अलीकडलं खोली धुतली, कपडे धुवून टाकली. कपडे धुतलेला काय व्हिडिओ दावला नाही बघा, मी भांडी घासलेला दावला होता. तर आता आज तिसरी माळ आहे बघा. तर म्हणलं आता घटस्थापना झाली, घरातली कामं झाली, तर आता आपण सर्वजण घटात लसूण लावतात बघा आमच्याकडं गावाकडं. तर लसूण लावून घेऊया आणि लसूण लावून घ्यायचा आहे बघा. तर 2 किलो लसूण विकत आणला या. आमच्या इथं लसूण बघा 400 रुपये किलो म्हणते ती, कोणी 300 रुपये किलो म्हणते ती. तर दीदीच्या पप्पाने 250 रुपये किलोने आणला आहे बघा लसूण. तर मी लसूण लावून घेते. 2 किलो लसूण आणला आणि बहिणीनं 2 पेंड्या दिलत्या बघा. तर आता त्या वापा केलतं या, तुम्हाला वाप दावते आणि लसूण बी दावते. तर मला लसूण कोण लावू लागायला लागलाय बघायचं का तुम्हाला? हो का, त्या सकाळ धरणं कालवा उठला लसूण लावायसाठी. तर हो का, हे पेंड्या माझ्या बहिणीनं दिले त्या लावायसाठी. आणि 2 किलो लसूण घेतला होता, त्यातला बघा घरात आहे अर्धाचा किलो. हे पाला का रात्री सोलून ठेवलाय बघा कांदा.
तुझी बहीण कोण आहे सांग?
आणि हो काय असं लसूणच्या कुड्या काढून घेतले ते. आणि आता त्याला वाप केले ते तुम्हाला मी दावते. तर हो का, मला वाप करून दिले ते दीदीच्या पप्पाने बघा. इथं 2 वाप करून दिले ते, केळी बारकी इथं वर, आणि हो इकडे 2 वाप करून दिले ते. तर मी लसूण लावून घेते बघा. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास एक एक लाईक करा बघा. तुमच्या लाईकची आणि तुमच्या सबस्क्राईबची मला गरज आहे. तर चला, मला आरुष आहे बघा लावू लागायला खेळतोय. आणि आम्ही दोघांनी काल वाप केले ते हो का.